नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी मोबाईलवर कशी करायची, ई के वाय सी करण्याची शेवटची तारीख किती, ई के वाय सी करताना मित्रांनो आपल्याला कोणकोणत्या प्रॉब्लेम येतात, जसे की ओ टी पी येत नाही किंवा इतर कुठल्या अडचणी येत असतात मित्रांनो, तर त्यासाठी अडचणी कशा दूर करायच्या याबाबत सविस्तर माहिती आपण या या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी करण्यासाठी आपल्याला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना डॉट जी ओ व्ही dot या वेबसाईटवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला पहिलीच वेबसाईटला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपण त्या वेबसाईटच्या आपण होम पेजवरती येईल. त्यानंतर आपल्याला हेडलाईनलाच ह्या बॉक्समध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा असे एक ऑप्शन दाखवले आहे मित्रांनो, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. यामध्ये मित्रांनो आपल्याला लाभार्थ्यांचं आधार कार्डचा नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. म्हणजेच मित्रांनो महिलेचा आधार कार्डाचा नंबर आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो बारा अंकी हा नंबर टाकल्यानंतर खालती जसाच तसा कॅप्चा तो भरून घ्यायचा आहे मित्रांनो. जसं साईडला जे नंबर्स दाखवले ते आपल्याला नंबर भरून घ्यायचे मित्रांनो. ते नंबर भरल्यानंतर मित्रांनो खालती आपल्याला टिक मार्क करायचा मित्रांनो, मी सहमत आहे या ऑप्शनवरती. आणि त्यानंतर मित्रांनो ओ टी पी पाठवा इथे दाखवलेल्या या बटनावरती क्लिक करायचं मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला आधार संलग्न असलेल्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी आपल्याला या बॉक्समध्ये टाईप करायचा मित्रांनो. दहा मिनिटाचा या ओ टी पीसाठी वेळ दिलेला आहे. ओ टी पी टाकल्यानंतर सबमिट बटनावरती क्लिक करायचं मित्रांनो. त्यानंतर ई के वाय सी करण्यासाठी आपल्याला वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा मित्रांनो, त्या महिलेच्या. त्यानंतर आपल्याला खालती जसंच तसं कॅप्चा भरून टाकायचं आहे. जसं की हे नंबर्स आहेत ते टा त्या ठिकाणी टाकून खालती मित्रांनो मी सहमत आहे या बटनावरती क्लिक करून ओ टी पी पाठवा या नंबरवर परत क्लिक करायचं मित्रांनो. त्यानंतर परत एकदा आपल्याला ओ टी पी आधार संलग्न मोबाईलवरती येईल, तो ओ टी पी आपल्याला टाकून आणि सबमिट करायचं मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो आपल्याला दोन वेळेस ओ टी पी येईल. जसं मित्रांनो मी महिलेच्या आधार संलग्न आधार कार्डला जो नंबर लिंक आहे त्या मोबाईल नंबरवर, त्यानंतर महिलेच्या पतीच्या किंवा वडिलांच्या आधार कार्डाचा नंबर लिंक आहे त्यावर एक ओ टी पी येईल. दोन ओ टी पी क्लिक करून मित्रांनो सबमिट केल्यानंतर आपल्यासमोर असा होम पेज येईल. यामध्ये मित्रांनो ही माहिती फक्त खूप महत्त्वाची आहे. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला वरती वडिलाचे किंवा पतीचं नाव दाखवलं जाईल. त्यानंतर मित्रांनो आपल्याला काही प्रश्न विचारले, जसे की जात प्रवर्ग आपल्याला जी जात आहे ते आपण निवडायचे मित्रांनो. त्यानंतर खालती मित्रांनो माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी किंवा सरकारी विभाग उपक्रम भारत सरकार राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा नाही असे एक ऑप्शन दिले आहे मित्रांनो. ह्या ठिकाणी आपल्याला योग्य तो ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. आणि दुसऱ्या नंबर ती या ठिकाणी माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे असे एक ऑप्शन आहे मित्रांनो. या ठिकाणी हो या ऑप्शन सिलेक्ट करून दिलेल्या टिकमार्कवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो.
आणि सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे एक होमपेज दाखवलं जाईल मित्रांनो. जसे की मित्रांनो, खालती आपण तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. म्हणजेच मित्रांनो, आपली ही ई के वाय सी झालेली आहे मित्रांनो. सक्सेस असं एक न दाखवले डायलॉग बॉक्स समोर येईल मित्रांनो. तर आपण समजायचे की ई के वाय सी झालेली आहे. तर मित्रांनो, ई के वाय सीची शेवटची तारीख ही अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे मित्रांनो, शेवटची तारीख. म्हणजेच मित्रांनो, आपण पाहू शकता आदिती तटकरे यांनी एक त्यांची ऑफिशियल पोर्टलवरती एक पोस्ट टाकण्यात आली की मित्रांनो, दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत मित्रांनो या वेबसाईटवरती आपण ई क ई के वाय सी करून घ्या अशी माहिती दिली आहे मित्रांनो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनल नसेल चॅनलला सबस्क्राईब करू नका.